कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माया मुकुटी झळाळी, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. यावर्षीची महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वार बुधवार या दिवशी आलेली आहे. महाशिवरात्री म्हणलं की भगवान शिवशंकरांची सेवा, जप, उपवास आपण करत असतो. अशा महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर शिवलील अमृताचे पारायण कसे करायचे याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिवलीला अमृत हा एक ग्रंथ जो आहे तो दिव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, नोकरीविषयक समस्या, संततीविषयक समस्या, कुठल्याही समस्या असो त्या सर्व समस्या दूर करण्याची ताकद ह्या शिवलीला अमृत ग्रंथामध्ये आहे. त्यामुळं शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण केल्याने आपले जीवन छान आणि सुंदर बनण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्यामुळं या महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर शिवलीला अमृत पारायण कसे करायचे त्याबद्दलची आता आपण माहिती पाहूया. हे जे पारायण आहे ते स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध महिला, पुरुष कुणीही करू शकतो. हे पारायण करत असताना कमीत कमी पारायणाचा कालावधी हा पंधरा दिवस, सात दिवस, पाच दिवस, तीन दिवस किंवा एक दिवस, तुम्हाला जसे शक्य असेल तसे तुम्ही पारायण करू शकता. परंतु शक्यतो तुम्ही सात दिवसाचे पारायण केले तर हा शिवलीला अमृत जे ग्रंथ आहे तो थोडा मोठा असल्याने आणि त्याच्यातील अध्याय जे आहेत ते मोठे असल्याने सात दिवसाचे जर तुम्ही पारायण केले तर रोज दोन दोन अशा अध्यायाप्रमाणे तुमच्या सात दिवसात पारायण हे जे आहे ते पूर्ण होते. परंतु जर तुम्हाला सात दिवसाचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही पाच दिवसाचं देखील पारायण करू शकता. तेही शक्य नसेल तर तीन दिवसाचं, आणि तेही शक्य नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी एक दिवसात देखील तुम्ही दिवसभरात हे पारायण पूर्ण करू शकता. हे जे पारायण आहे ते श्रावण महिन्यात केले जाते, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी जर हे आपण पारायण केले तर हे अतिशय प्रभावी असं पारायण ठरतं. तर आता चला जाणून घेऊया हे पारायण करण्यासाठी कुठले कुठले नियम व अटी आहेत. नंबर एकचा नियम म्हणजे आपण जेव्हा शिवलीला अमृताचं पारायण करत असतो तेव्हा आपल्याला मांसाहार जो आहे तो करायचा नाही. नंबर दोन म्हणजे तेव्हा आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. नंबर तीन म्हणजे कांदा, लसूण हे जे तामसी पदार्थ आहेत याचं सेवन आपण करायचं नाही. घरातल्या इतरांनी केलं तरी चालेल, परंतु जे व्यक्ती पारायण करतोय किंवा जी स्त्री पारायण करते तिने कांदा लसूण वर्ज्य करायचा, हे खायचं नाही. पाच दिवस, तीन दिवस, सात दिवस जे काही तुम्ही पारायण करताय तोपर्यंत खायचं नाही. त्याचबरोबर हे पारायण जे आहे ते आपल्याला एका ठिकाणी बसून देवासमोर बसूनच करायचं आहे.
त्यानंतर पारायण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, म्हणजेच सकाळी उठल्यावर देवपूजा झाल्याबरोबर तुम्ही पारायण करू शकता किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये. प्रदोष काळ हा जो आहे तो भगवान शिवशंकराचा अतिशय आवडीचा काळ आहे, त्या काळामध्ये तुम्ही करू शकता. प्रदोष काळ म्हणजे कधी? सूर्यास्त व्हायच्या आधीचा दीड तास आणि सूर्यास्त झाल्यानंतरचा दीड तास म्हणजे प्रदोष काळ मानला जातो. त्या काळात देखील तुम्ही हे पारायण करू शकता. फक्त तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला पाच दिवसाचं करायचं आहे, सात दिवसाचं करायचं आहे, तीन दिवसाचं करायचं आहे का एक दिवसाचं, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करा. पुढचा नियम म्हणजे पारायणाला तुम्ही बसण्यापूर्वी तुम्हाला पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत, बांगड्या घालायच्या आहेत, कपाळी भस्म लावायचा आहे. भस्म लावण्यापूर्वी भगवान शिवशंकरांना नमस्कार करून ओम नमः शिवाय म्हणून तुम्हाला कपाळी भस्म लावायचा आहे. डोक्यावर तुम्हाला पदर घ्यायचा आहे. पुरुष असतील तर त्यांनी डोक्यावर पांढरी टोपी जी आहे ती घालायची आहे. तुम्ही जर ड्रेस घातला स्त्रियांनी तर डोक्यावर ओढणी घेऊनच मग पारायणाला सुरुवात करायची आहे. कधी कधी असं होतं की आपण पारायणाला बसतो आणि मध्येच काहीतरी अडचणी येतात, मग पुढचे अध्याय जे आहेत ते आपले वाचायचे राहतात. तर अशा वेळेस तुम्ही सकाळी एक अध्याय वाचला आणि प्रदोषकाळी एक अध्याय वाचला तरी चालेल, कारण तसं अडचण आल्यावर देव असं म्हणत नाही की एक एकदाच बसूनच तू सगळं पारायण कर. अडचण आली तर तुम्ही सकाळी जे तुम्ही नियोजित केलेलं आहे त्याच्यात जर पूर्ण अध्याय वाचून नाही झाले तर सकाळी एक अध्याय, राहिलेला अध्याय जे आहे त्या दिवशीचा तुम्ही प्रदोष काळात वाचला तरी चालतो. देव जो असतो तो भक्तीचा भुकेला असतो. तुम्ही ते पारायण जे आहे ते मनोभावे मनातून किती करता ह्याला महत्त्व असतं, करता पण ते कसं करता याला महत्त्व असतं. नुसतं करायचं म्हणून करून काही उपयोग नाही. करत असताना ते तुम्ही मनोभावे आणि भगवान शिवशंकरावर पूर्ण विश्वास ठेवूनच तुम्हाला पारायण जे आहे ते करायचं आहे. भगवान शिवशंकर अतिशय भोळे आहेत, भक्ताच्या हाकेला धावून येणारे, आणि मनोभावे जर तुम्ही त्यांना हाक मारली तर नक्कीच ते तुमच्या हाकेला आणि तुमच्या मदतीला धावून येतील. म्हणून पारायण करत असताना श्रद्धेने तुम्ही करा. पारायण चालू असताना शक्यतो बाहेरचं अन्नपदार्थ जे आहे ते ग्रहण करू नका किंवा हॉटेलमधलं शेजारी पाजारी शक्यतो पारायण काळामध्ये तरी निदान तुम्ही तरी अन्न वर्ज्य करा, बाहेरच्यांचं काहीही खाऊ नका. हे झाले नियम आणि अटी पारायण करत असताना. आता पुढचे जे पुढचं जे आहे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की पारायणाची सुरुवात करण्यापूर्वी पूजा मांडणी कशी करायची आणि पारायणाला सुरुवात कशी करायची. तर आपल्याला पूजा मांडणीसाठी आपल्याला दोन पाट किंवा दोन चौरंग लागतील. एका चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला पूजा मांडायची आहे आणि दुसऱ्या दुसऱ्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्याला दोन चौरंग किंवा दोन पाट लागणार आहेत. तर आपल्याला काय करायचं ते आता मी सांगते. सुरुवातीला देवघरासमोरची जागा जी आहे ते आपल्याला गोमूत्र टाकून किंवा गुलाबजल टाकून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. तिथं एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. साईडनं छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे.
आपली देवपूजा झाली की आपल्याला सकाळी ही जी आहे ती पूजा मांडून घ्यायची आहे. ओम नमः शिवाय म्हणून आपल्याला कपाळी जो आहे तो भस्म लावून घ्यायचा आहे. अंगावर पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे जर तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा लावला तरी चालेल. दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने करत असतो. त्यानंतर थोडेसे चौरंगावर अक्षता टाकून आपल्याला दिव्याला स्थान द्यायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडं जर गणपती बाप्पाची मूर्ती तर प्रत्येक घरामध्येच असते. कुठल्याही पूजेमध्ये सुरुवातीला आपण गणपती बाप्पाला स्थान देतो, म्हणून आपल्याला सुरुवातीला गणपती बाप्पाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. पंचामृताने घाला किंवा नुसता पाण्याने घातला तरी चालेल. पंचामृताने अभिषेक घालून गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावर परत थोडेसे तांदूळ टाकून चौरंगावर गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना आपल्याला करून घ्यायची आहे. त्यांना हळदी कुंकू अक्षदा परत व्हायचं आहे. लाल कलरचं फूल दुर्वा असेल तर वाहिलं तर अतिउत्तम. त्यानंतर तुम आपल्याला शिवलिंग घ्यायचं आहे. शिवलिंगाला देखील आपल्याला पंचामृताने, शक्य असेल तर पंचामृताने घाला, नसेल तर गाईच्या दुधाने. पण गाईचं दूध जे घेताय तुम्ही ते निरसं असलं पाहिजे, म्हणजे तापवलेलं नसलं पाहिजे त्या दुधाने. जर तेही नसेल तर तुम्ही नुसतं पाण्याने देखील अभिषेक घातला तरी चालेल. तुम्हाला शिवलिंगावर जेव्हा तुम्ही अभिषेक घालता तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं नामस्मरण मनातली मनात चालू ठेवायचं आहे आणि अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर शिवलिंग हे जे आहे ते तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाची देखील प्रतिष्ठापना तुम्हाला चौरंगावर किंवा पाटावर करून घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पांढरं फूल व्हायचं आहे. त्यानंतर बेलपत्र ओम नमः शिवाय म्हणून व्हायचं आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा करता, अभिषेक घालता, तेव्हा तुम्हाला मनात कंटिन्यू ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा चौरंग किंवा जो पाट घेतला होता आपण ते पोतीसाठी घेतला होता, तर ते आपल्याला जिथं आपण पूजा मांडली आहे त्याच्यासमोर पाट किंवा तो चौरंग जो आहे तो ठेवायचा आहे. त्यावर पांढऱ्या कलरचं वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे, म्हणजे पांढरं ब्लाऊज पीस तुम्ही अंथरलं तरी चालेल किंवा पांढऱ्या कलरचा कपडा अंथरला तरी चालेल. पांढरं वस्त्र आपल्याला हातरायचं आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवून शिवलीला अमृताचा जो ग्रंथ आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, भस्म लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पांढरं फूल देखील वाहून घ्यायचं आहे. पांढरं फूल जे आहे ते भगवान शिवशंकराला अतिशय प्रिय आहे, त्यामुळं शक्यतो पांढरं फूल आणि बेलपत्र आपल्याला व्हायचं म्हणजे व्हायचंच आहे. कुठेही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये, फुलांच्या दुकानामध्ये तुम्हाला बेलपत्र आणि हे जे पांढरे फुलं आहेत ते भेटतात आणि महाशिवरात्रीच्या काळामध्ये ते बेलपत्र हे आणूनच ठेवलेले असतात, त्यामुळे लगेच तुम्हाला अवेलेबल होईल. हळदी कुंकू, भस्म, पांढरे फूल वाहून झाल्यानंतर आपल्याला पोतीला नमस्कार करायचा आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. डाव्या हाताने उजव्या हातावर दोन पळी पाणी घ्यायचं आहे, गंध अक्षता टाकायच्या आहेत, त्याचबरोबर एक फूल घ्यायचं आहे आणि भगवान शिवशंकराचे आपल्याला स्मरण करायचे आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की हे देवादिदेव महादेवा, मी तुमचे महात्म्य सांगणाऱ्या शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करत आहे. माझी ही ही इच्छा आहे, म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला तिथे सांगायची आहे. ती इच्छा तू माझी पूर्ण कर आणि हे जे पारायण आहे ते निर्विघ्नपणे तू पार पाड आणि माझ्याकडून हे जे पारायण आहे तू करून घे, असं म्हणून तुम्हाला भगवान शिवशंकराची आराधना आणि प्रार्थना करायची आहे. आणि नमस्कार करून जे हातातले फूल पाणी जे आहे ते तामणामध्ये तुम्हाला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही ठरवल्याप्रमाणे तुम्ही सात दिवसाचं पारायण ठरवलं, एका पाच दिवसाचं, तीन दिवसाचं, एक दिवसाचं, त्याप्रमाणे तुम्हाला जेवढ्या दिवसाचं तुम्ही पारायण ठरवलं आहे तेवढ्या दिवशी पहिल्याच दिवसापासून तुम्हाला अखंड दिवा जो आहे तो लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. त्या त्या दिवशीचे ठरलेले अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. रोज पारायण झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती करून नंतर महादेवाची आरती जी आहे ते आपल्याला रोज करायची आहे. आणि अखंड दिवा जो आहे तो विजू द्यायचा नाही आणि चुकून जर विजला तर आपल्याला भगवान शंकराची क्षमा मागायची आहे आणि परत दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे. हे गोष्ट सांगायची विसरले मी. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर मंदिरात जाऊन तुम्ही त्या दिवशी भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अभिषेक घालू शकता. अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून तुम्हाला पांढरं फूल व्हायचं आहे. त्याचबरोबर बेलपत्र वाहून तुम्ही पारायण करत आहात हे तिकडं तुम्हाला जाऊन मंदिरात सांगून यायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचं पारायण पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी देखील तुम्हाला मंदिरात जायचं आहे. त्या दिवशी देखील तुम्हाला पाण्याने भगवान शिवशंकरांना अभिषेक करायचा आहे, म्हणजे जल व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पांढरं फूल व्हायचं आहे, भस्म लावायचं आहे, बेलपत्र व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि तुम्ही जे घरी नैवेद्य करणार आहात त्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी ते नैवेद्य तुम्ही भगवान शिवशंकरांना दाखवला तरी अतिउत्तम. तर नैवेद्य काय करायचं मी तुम्हाला सांगते. जर उपवासाच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुमचं पारायणाची सांगता येत असेल तर उपवासाचं जे काही पांढऱ्या रंगाचा नैवेद्य आहे ते तुम्ही दाखवला तरी चालेल. आणि जर काही अडचणीमुळे तुमचं आधी उद्यापन होत असेल किंवा पुढे जर जात असेल तर तुम्हाला पांढऱ्या रंगाची खीर, पांढरा रंग अतिशय भगवान शिवशंकराला प्रिय आहे, त्याच्यामुळं पांढऱ्या रंगाची खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाची मिठाई जरी भगवान शिवशंकराला त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. अशा प्रकारे तुम्हाला पारायण करायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारायण कशा प्रकारे करायचं, किती दिवसाचं करायचं, नियम काय आहेत, त्याचबरोबर अटी काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची, नैवेद्य कुठला दाखवायचा आणि उद्यापन कसं करायचं या सर्वबद्दलची माहिती मी सांगितलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन देखील दाबा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला तर मग अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video.